त्र्यंबकेश्वरमध्ये एका साधूची हत्या, मारहाणीत मृत्यू झाल्याचा महंतांचा आरोप. सीसीटीव्ही सादर, पोलीस तपास सुरू. त्र्यंबकेश्वरला एका साधूच्या हत्येनं खळबळ उडाली आहे. नशेखोरांच्या मारहाणीत साधूचा मृत्यू झाल्याचा त्र्यंबकेश्वरमधील आखाड्यांच्या महंतांचा आरोप आहे. प्रभाकर सदाशिव घोटे यांचा मृत्यू झालेल्या साधूचं नाव असून ते फिरस्ती साधू होते. काही काळापासून त्र्यंबकेश्वरमध्ये वास्तव्यास असल्याची माहिती आहे. काल सकाळी नऊ वाजता मृतदेह आढळून आला होता. त्यानुसार त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाल्यानं आखाड्याचे महंत आक्रमक झालेत. आखाडा परिषदेनं पोलिसांकडे सादर केले मारहाणीचे सीसीटीव्ही फुटेज सादर केले असून पोलीस तपास सुरू आहे. अज्ञात व्यक्तीनं बुक्क्यांनी मारहाण केल्यानं त्यांचा मृत्यू झाल्याचं लक्षात आल्यानं खुनाचा गुन्हा दाखल केलाय. हत्येच्या घटनेनंतर त्र्यंबक नगरीतील दारू दुकानं बंद करण्याची साधू महंतांची मागणी करण्यात येत आहे. लवकरच आम्ही त्याला अटक करू असे अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी सांगितलंय.
काल अ, त्र्यंबकेश्वरमध्ये सकाळी साधारणतः नऊ वाजता अ, एका व्यक्तीची, ज्यांचं नाव आहे प्रभाकर सदाशिव घोटे, वय बावन्न, यांच्या मृत्यूबद्दल पोलीस स्टेशनला माहिती मिळाली. त्यानुसार त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. त्या तपासादरम्यान हे निदर्शनास आले आहे की सदर व्यक्तीला एका अज्ञात व्यक्तीने अ, बुक्क्यांनी मारहाण करून त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यानुसार यावेळी आता आम्ही खुनाचा गुन्हा दाखल करून पुढील तपास करत आहोत. आरोपी निष्पन्न करून त्यांना लवकरात लवकर आम्ही अटक करणार आहोत.